जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी विधानसभेत पाठपुरावा करणार आमदार खताळ. संगमनेरात लहुजी शक्ती सेना आणि महायुतीच्या वतीने अभिवादन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ब्रिटिश राजवटीच्या विरोधात संघर्ष करून आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम केले. तसेच त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून ब्रिटिश राजवटीच्या विरोधात अन्यायाचा प्रतिकार करत समाज प्रबोधन केले. अशा महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी आपण विधिमंडळाच्या डिसेंबरमध्ये होणाऱ्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आपण स्वतः आवाज उठवीत पाठपुरावा करणार असल्याचा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी दिला. लहुजी शक्तिसेना आणि महायुतीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आमदार खताळ यांनी सर्वप्रथम लोकशाहीर साठे यांना अभिवादन केले. या कार्यक्रमाला तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजपचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर करपे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, शिवसेना उपतालुका प्रमुख रणजित जाधव, महिला जिल्हा उपप्रमुख दीपाली वावळ, महिला शहर प्रमुख वैशाली तारे, भाजप शहराध्यक्ष पायल ताजने, महिला तालुकाध्यक्ष कविता पाटील, रेखा गलांडे, रेश्मा खांडरे, कांचन ढोरे, रोहिणी हरदे, भारती पगारे, दीपक खरात, राम सुरळकर, दीपक आव्हाड, संजय शिंदे, अण्णा कसबे, ओम खंडांगळे, श्याम रहाणे, योगेश घोगरे, गणेश सस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर भाऊ, या संगमनेरमध्ये महापुरुषांच्या जयंत्या कधी होतच नव्हत्या, परंतु जसे भाऊ या तालुक्याचे आमदार झाले, जसे त्यांनी या संगमनेर तालुक्याचा कारभार हातात घेतला आणि इतक्या प्रचंड जयंत्या या ठिकाणी संगमनेरमध्ये चालू झाल्या का त्याला माप नाही. मी 25 वर्षापासून कार्यकर्ता आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी होत असताना कुठेतरी कोपऱ्यात या ठिकाणी जयंती साजरी व्हायची, परंतु आता आमच्या कार्यकर्त्यांचे वाद होऊ राहिले भाऊ, का बोर्ड कुठे लावायचे, इतके बोर्ड या ठिकाणी आपल्या या कार्यकाळात झाले. आमच्या समाजाचा स्वाभिमान आदरणीय भाऊ आपण वाढवला, त्याबद्दल या ठिकाणी आपलं मातंग समाजाच्या वतीने, दलित समाजाच्या वतीने या ठिकाणी मी प्रथम तसवरचे स्वागत करतो.
खऱ्या अर्थाने ज्या महापुरुषाची आज आपल्याला आपण या ठिकाणी जयंती साजरी करतो ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. मी शूद्राय त्यावेळेस परिस्थिती वेगळी असल्या कारणाने अण्णाभाऊंना शिक्षणापासून बंदी करण्यात आली. अवघ्या 1.5 दिवसाचे शिक्षण घेऊन अण्णाभाऊ साठे या जगाचे साहित्यिक झाले. भाऊ, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जगाच्या 26 राज्यामध्ये, 26 देशामध्ये अण्णाभाऊंचं साहित्य त्यांचं या ठिकाणी भाषांतरित झालं, ट्रान्सलेशन झालेलं आहे. आज आपण बघितलं तर आपण समजू शकतो का जगातला आठवा आश्चर्य म्हणून जर आज आपण अण्णाभाऊला पाहिलं तर वावगं ठरणार नाही.
आपण आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आदरणीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक दीड दीड दिवस शिकलेला एक विद्यार्थी आपल्या लेखणीच्या जोरावर एक समाजाचं परिवर्तन, एक उत्कृष्ट असं त्यावेळेसची जी परिवर व्यवस्था होती ती बदलण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी अवघ्या लेखणीवर 1.5 दिवसात शाळा शिकलेल्या एका व्यक्तीने घडवून आणली. एक क्रांतिकारी विचारी अण्णाभाऊ साठे यांनी 16 ऑगस्ट 1947 रोजी "ये आजादी झूठी है और देश की जनता भूखी है" असा नारा दिला. त्यावेळेस सर्व मागासवर्गीय, दलित, आदिवासी लोकांना एकत्र करण्याचं काम, माझी मैना गावाकडे राहिली या चक्कडने संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला एक ताकद दिली. अशा या थोर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपल्या संगमनेरातही आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आमदार, जनसेवक अमोल भाऊ खताळ यांच्या उपस्थितीत व सर्वच समाज बांधवांच्या उपस्थितीत या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करीत असताना या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे अतिशय गरीब कुटुंबात जन्माला आले होते. त्यांच्या शालेय शिक्षण घेण्याची सुद्धा त्यांची परिस्थिती नव्हती. अण्णाभाऊ साठेंचं कोणतंही शालेय शिक्षण झालेलं नाही, परंतु काही माणसांच्या अंगात ही दैवी शक्ती असते आणि हे असे माणसं, हे असे रत्न हे परमेश्वरच जन्माला घालीत असतो. हे असे खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं हे खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंच्या रूपानं दैवत, या दैवताची आज जयंती साजरी होत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून, आपल्या लोकशाहिरीच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी अतिशय गरिबीचं जीवन जगत असताना व समाजात तळागाळात काम करत असताना त्यांनी या शोषित वंचित समाजाचं दुःख अतिशय जवळून पाहिलं व या दुःखाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दैवत मानून या दलित शोषित समाजासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी खऱ्या अर्थानं काम सुरू केलं व त्याची दखल या मोठमोठ्या झेंड्यांना त्यावेळेस घ्यायला लावली व खऱ्या अर्थानं दलितांना, शोषितांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केला.
सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साहित्यरत्न, संयुक्त महाराष्ट्राचे जनक, संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार, शिलेदार, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती दिनानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. ज्या माणसामुळं, ज्या व्यक्तीमुळं आज समाजातील मातंग समाज असेल किंवा दलित समाज असेल, त्यांना एक मानाचं स्थान मिळालं. सार्वजनिक जीवनात काम करताना, राजकीय जीवनात काम करताना ज्यांना संधी मिळाली, असे अण्णाभाऊ साठे यांच्या कामाचा उल्लेख आता आपल्या मंचावरती सांगितला का ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने त्यांनी संघर्ष केला. शिक्षण नाममात्र झालेलं असताना आज उच्च डिग्री, उच्च शिक्षण घेऊन लोक बघितलं असेल तुम्ही, राजकारण करत फिरता, परंतु डॉक्टर अण्णासाहेब साठेंनी कमी शिक्षण असताना सुद्धा त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलं. दलित त्यावेळेच्या ब्रिटिशांना घाम फोडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. कितीतरी कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या, कितीतरी साहित्य लिहिले. म्हणजे बघा, ज्या माणसाला शिक्षण झालं नाही तरी त्या माणसाने आपल्या समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतं. आपल्या समाजातील लोकांच्या व्यथा समजून त्या व्यथा दूर करण्यासाठी त्याच्यात वाहून घेतलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी कादंबऱ्या साहित्यातून समाजाचं प्रबोधन केलं, ब्रिटिशांबरोबर संघर्ष केला, ब्रिटिश गेल्यानंतर सुद्धा समाज बांधवांसाठी असलेल्या त्यावेळेच्या तत्कालीन सरकारविरुद्ध संघर्ष करत राहून त्यांनी आपल्या समाज बांधवांना न्याय देण्याचं काम केलं. कितीतरी गोष्टी अशा असेल का ज्या आज या समाजाला सुरुवातीच्या काळामध्ये दुर्लक्षित केलं जात होतं, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, परंतु त्यांना प्रवाहात आणण्याचं काम खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर अण्णाभाऊ साठे असतील, या महानुभावांनी केलं. त्यामुळं त्या बरेच वक्त्यांनी सांगितलं का संगमनेरमध्ये आता जयंत्या साजरा व्हायला लागल्या, परंतु मी आपल्याला इथे निश्चित सांगेल का मी आमदार नसताना सुद्धा सर्व महापुरुषांच्या कार्यक्रमाला जात होतो. मागच्या वर्षीचा कार्यक्रम सुद्धा आपण बस स्थानकावर घेतला होता, त्यावेळेस सुद्धा म्हणजे बापू आणि या सगळ्या सहकाऱ्यांनी चांगले प्रयत्न परिश्रम घेतले होते आणि अण्णाभाऊ साठेंच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्याचं काम त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं करण्यात आलं होतं. एक आनंद आहे का या तालुक्यामध्ये महापुरुषांच्या फक्त 4x2च्या एखाद्या ठिकाणी एखादा फ्लेक्स लावून यापूर्वी जयंत्या साजरा होत होत्या. आज आपल्यामुळं त्या महापुरुषांचा सन्मान केला जातो. जयंती अजून गावागावात साजरा झाला पाहिजे, आम्हाला आनंद राहील, कारण ज्या महापुरुषांचं डॉक्टर अण्णाभाऊंचं जे योगदान आहे ते न विसरण्यासारखं योगदान आहे. दुर्दैवाने या संगमनेर शहरामध्ये ज्या काही जागा होत्या त्या गिळंकृत करण्याचा कार्यक्रम काही पुढाऱ्यांकडून झाला आहे. आज जसं इथं बघितलं असेल आपण, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पुतळा आहे, स्मारक आहे, परंतु त्याच्या मागच एक्साईजचं ऑफिस आहे, दारूचं ऑफिस आहे. याची खरंच गरज होती का? याची गरज नव्हती. परंतु इमारतीला जसं आता मला माहित नाही किती 3 जण बसता का 10 जण बसता, पण म्हणजे आपण सांगितलं 3 जण बसता. जर 3 जणांसाठी इमारत नाही बांधल्या गेली, ही इमारत बगल बच्चांना ठेकेदारीच्या माध्यमातून टक्केवारी मिळण्यासाठी इमारत बांधल्या गेली. त्यावेळेस त्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसले नाही, त्यावेळेस त्या आंबेडकर चळवळीत काम करणारे तरुण त्यांना दिसले नाही का उद्या जर तिथे एखादी अभ्यासिका केली, उद्या जर तिथे एखादी डिजिटल लायब्ररी केली तर त्याचा निश्चित आपल्या या समाजातील तरुणांना फायदा होईल. परंतु त्यांना राजकारणच करायचं होतं. आता तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय, मला संधी दिली, मी सर्व महापुरुष असेल त्या महापुरुषांचा आदर्श पुढे घेऊन चाललो, कारण मला माहिती आहे निवडणुकीच्या वेळेस मला या छोट्या छोट्या ज्या समाजाकडे आजपर्यंत सगळ्यांनी दुर्लक्ष केलं होतं समाजाला, त्या समाजाने मला साथ दिली, मला हात दिला आणि मी आज या तालुक्याचा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमची सेवा करण्याची संधी मला मिळाली. निश्चित तुम्ही सांगितलं येणाऱ्या पुढील अधिवेशनामध्ये, पण बघा आता मी सांगतो का अधिवेशनात मी डॉक्टर अण्णासाहेब साठेंना भारतरत्न मिळावं याची मी मागणी करतो. उद्या तुम्हाला दुसरीकडून लगेच मिळून जाईल. तालुक्यात सध्या असं झालंय, नाचता येईना अंगण वाकडं, ज्याला ज्याला त्याला राजकारण करायचं आहे, हे व्यासपीठ नाही, परंतु आज इथं सांगितलं पाहिजे. का सांगितलं पाहिजे तर या माझा जो छोटा मोठा समाज आहे, माझा मातंग समाज असेल, माझा परिवार असेल, हा या परिवारातील तरुणांना उकसवून त्यांना आज व्यवसाय असेल, शिक्षण असेल, या प्रवाहापासून साईडला नेण्याचं काम कोणी जर केलं असेल तर या तालुक्यात यापूर्वी झालंय. त्यामुळे निश्चित माझा प्रयत्न राहील आपल्या माध्यमातून ज्या ज्या मागण्या आल्यात मी निश्चित तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या डिसेंबर मधील अधिवेशनामध्ये भारतरत्नाची मागणी मी स्वतः सभागृहामध्ये करतो. नगर रोडला जिथे तुम्ही म्हणाले का अण्णाभाऊ साठेंचा जो स्मारक आहे तर तिथे जी जागा दिलेली आहे, आता जागा दिलेली आहे तिथे ज्या काही अडचणी असतील त्या नगरपालिकेच्या सीओंना आजच सूचना देऊन ती जागेच्या बाबत आपल्याला कसं सुशोभीकरण करता येईल त्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न राहणार आहे. आपल्याला फक्त जयंती आणि उत्सव 1 ऑगस्ट पुरता नाही करायचा, आपल्याला त्यांच्या विचाराचा वारसा पुढे न्यायचा आहे. आपल्याला शाहू फुले आंबेडकर फक्त भाषणापुरते लोक बोलतात तसं नाही ठेवायचंय, आपल्याला त्यांचा वारसा, विचाराचा वारसा पुढे घेऊन चालायचा आहे. त्यामुळं निश्चित आज या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मी स्वागत करून आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पुन्हा शब्द देतो का या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये सर्व महापुरुषांचा सन्मान केला जाईल. महापुरुषांचे जयंती उत्सव आपल्या महायुती या परिवाराच्या वतीने साजरे करून त्यांना एक आपल्याकडून वंदन करण्याचा प्रयत्न केला जाईल. पुन्हा मी आपल्याला सर्वांना साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण की हे आता आमचं भाग्य आहे. त्याच्या मागील काळात जर आपण जर पाहिलं तर जयंत्या पुढे पुढे होत होत्या आणि कुठं कोणत्या कोपऱ्यात होत होते हे आपल्याला दिसत नव्हतं. पण आज जर आपण चाललो तर आपण आपलं संगमनेर सगळं फुलून दिसतो. रात्री रात्री मुलांचा फोन आला होता, मला कार्यकर्त्यांचा फोन आला होता, भाऊ बॅनर लावायचे इथं जागा नाही. ते म्हणजे हा बॅनर काढू का? अरे म्हणलं असं करू नका, बॅनर सगळे आपलेच आहे म्हटलं, बॅनर आपल्या जिथं जागा भेटन तिथं बॅनर लावा, पण असा कोणाचा बॅनर काढून आपलं लावा ही आपली संस्कृती नाहीये. त्यामुळे मी खरंच मी मनापासून अमोल भाऊ मी बोलतो की आज आपल्या रूपाने आज संगमनेरमध्ये जयंती असो किंवा सण असो, एक फार मोठ्या उत्साहात साजरे होत आहे. तर आज आपण अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण इथं आज जमलो आहे, त्यामुळे मी तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.